ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मध्यंतरी समाजमाध्यमांवर डोंबिवली पूर्वेतील डोंबिवलीतील मॉडर्न प्राईड हॉटेलच्या समोर कस्तुरी प्लाझा लगत डोंबिवली पूर्व येथे मार्गिकेस महिनाभरापूर्वी किट्टा अण्णा शेट्टी मार्ग असा फलक लावण्यात आला होता. तसेच या फलकावर डोंबिवली खाद्य संस्कृतीचे जनक आणि डोंबिवली भूषण अशी पदवी स्वर्गीय किट्टा अण्णा शेट्टी यांच्या नावापुढे लावली आहे. यावर पंचमहाभूत सर्वेश तरे यांनी आपल्या जमिनी आपली गावा आपले रस्त्यांना आपलीच नावा असे म्हणत समाज माध्यमांवर निषेध व्यक्त केला. याच अनुषंगाने आज डोंबिवलीतील स्थानिक भूमिपुत्र चळवळीतील युवा कीर्तनकार हरिभक्त परायण विनीत महाराज म्हात्रे, डॉक्टर शोभा पाटील, गायक केतन पाटील, नितेश पाटील, दयानंद म्हात्रे यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांना भेटून जाब विचारला. सोबतच डोंबिवलीचे खाद्य संस्कृतीचे जनक हे इकडचे भूमिपुत्र असून अशी पदवी कशी दिली जाते हे देखील विचारलं आणि संबंधित विभागात माहितीचा अधिकार अर्ज देखील दाखल केलाय. तसेच इकडील भूमिपुत्रच इथला खाद्य संस्कृतीचा जनक आहे, तर अशा पदव्या कशा लागतात असा सवालही हरिभक्त परायण विनीत महाराज म्हात्रे यांनी केलाय.
रामकृष्ण हरी. आम्ही सर्वजण आज या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जमलेलो आहोत. विषय असा आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अंडरमध्ये येणारा मॉडर्न कॅफेचा टाटा पॉवर लाईनीचा रस्ता, त्या लाईनीला किट्टा अण्णा शेट्टी हा मार्ग दिलेला असं नामकरण केलेलं आहे आणि त्या नामकरण बोर्डावरती डोंबिवलीचे खाद्य संस्कृतीचे जनक आणि डोंबिवली भूषण ही पदवी किट्टा अण्णा शेट्टी यांना या सदरस्तांना दिलेली आहे. माझी नम्रतेची विनंती आहे की कल्याण डोंबिवली म्हटलं, मुंबई म्हटलं की ठाणा म्हटलं की आगरी कोळी संस्कृती आणि आगरी कोळी संस्कृतीमध्ये ही आगरी परंपरा आणि आगरी परंपरेमध्ये आगरी भोजन, आगरी खानालय हा, त्यामुळे इथल्या डोंबिवलीमधल्या भूमिपुत्रांना कुठेतरी डावलण्याचं काम प्रत्येक ठिकाणी केलं जात आहे. कारण की डोंबिवलीचं खाद्य संस्कृती जनक हे एखाद्या साऊथ इंडियन माणसाला देण्याची पदवी दिलेली आणि ते साऊथ इंडियन माणसाचा त्या पदवी देण्याबद्दल काय नाही, त्यांच्याविषयी मनामध्ये खूप आदर आहे, पण त्यांचं सामाजिक कार्य काय आहे? डोंबिवली करता हे समाज डोंबिवली भूषण ही पदवी दिली, डोंबिवली करता त्यांनी काय कार्य केले की ते डोंबिवली करता किंवा त्यांचे हॉटेल्स आहेत त्या हॉटेल्समध्ये गोरगरिबांना जेवण देतात किंवा काय अन्य अन्य जे काही कार्यक्रम त्यांनी काय राबवले आहेत का, डोंबिवली करता काय कार्य त्यांचं आहे आणि मग ही पदवी देत असताना त्याच्याकरता काय निकष आहे, ही पदवी कोणाला दिली जाते किंवा ती कोण देतोय याचा पाठपुरावा करण्याकरता आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये आलेलो आहे. त्याकरता अतिरिक्त आयुक्त यांच्याशी आम्ही भेट घेतलेली आहे आणि त्यांचा रिसीव्ह सुद्धा या पत्राद्वारे घेतलेला आहे की हे पाठपुरावा कोणी केला, की पदवी कोणी दिली आणि ही पदवी देण्याकरता काय लागतं किंवा कोण देऊ शकतो. कारण की डोंबिवलीचे भूमिपुत्र मूल हे आगरी कोळी आहेत. त्याच्यामुळे आगरी कोळींनी ही संस्कृती जपून ठेवलेली आहे. आगरी कोळी संस्कृतीने खाद्यपदार्थाच्या नावाने त्यांची एक मान ठेवलेला आहे. त्याच्यामुळं याचा पाठपुरावा लवकरात लवकर आम्हाला शासनाने द्यावा, प्रशासनाने, ही मागणी करतोय रामकृष्ण. धन्यवाद. बरोबर.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.